अरे मेरा फोटो खींच तो सौ रुपये दूंगा। फ्री में कोई नहीं करता इधर। तुम्हारे फोन से ठीक है, एक करोड़ वाला कैमरा लेके एक फोटो के एक हजार देता मैं तुमको। लेकर आओ फिर जल्दी से। अरे भैया फोटो लेना है। तो गाड़ी लगाया करो यहाँ, जल्दी से माल लाया करो। यहाँ उतारो मत इधर। बेवफा बेवफा। जिस दिन मेरा फोन आएगा तुमसे बात भी नहीं करूंगा।
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed जिल्ह्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून चांगला दमदार पाऊस पडतोय, त्यामुळे Beed जिल्ह्यातला शेतकरी सुद्धा चांगला आता सुखावला आहे. पिकांना चांगलं पाणी मिळाल्यानं या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्या वर्गामध्ये आनंद होतोय. Beed शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सध्या दमदार पाऊस सुरू आहे. Beed शहरातील जे काही नागरिक आहेत त्यांच्यासाठी खास एक विशेष म्हणून ही जी काही फुलांची माझ्यासमोर दिसत आहे तुम्हाला रोपटी रोपटिका आहे, रोपं आहेत. हे रोपं वेगवेगळ्या रंगाचे आहेत, वेगवेगळ्या शेडमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर माझ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करतोय. हे झाड आपल्या अंगणामध्ये लावायचं म्हटलं तर नक्कीच आपल्या अंगणाला शोभा देणार आहे. हे देखील झाड तशाच प्रकारचं आहे. मात्र ब्रह्मकमळ जे वेगवेगळ्या प्रकारचे कमळ आहेत, जे काही हे झाडं आहेत, हे खऱ्या अर्थानं आता विक्रीसाठी Beedमध्ये आलेले आहेत. आपल्या शेतामध्ये, आपल्या अंगणामध्ये, आपल्या घरामध्ये त्या झाडांची नक्कीच आरस केली, लागवड केली तर नक्कीच त्या घराला, त्या दाराला घरपण आल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर गुलाबामध्ये कमीत कमी तीस प्रकारचे गुलाब आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत, वेगवेगळ्या शेडमध्ये आहेत. तसंच म्हणायचं घेतलं तर त्या छोटे मोठे झाडं आहेत हे देखील चांगल्या दर्जाचे आणि टिकाऊ आणि इनडोअर म्हणजे घरात सुद्धा ठेवायला अडचण नाही आणि बाहेर अंगणात सुद्धा लावायला काही अडचण नाही. हे Beed शहरामध्ये उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या रंगामध्ये, वेगवेगळ्या ढंगामध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि विशेष म्हणजे झाडामध्ये. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे झाड तुम्ही कधीच पाहिलं नसेल. गवतासारखं झाड आहे, मात्र याची किंमत दोनशेच्या आसपास आहे. खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर हे झाड घरामध्ये ठेवलं तर नक्कीच शोभा देणारं हे झाड दिसायला चांगलं आहे, ग्रीन आहे आणि ह्याला फुल सुद्धा चांगल्या प्रकारे आल्यानंतर ते अधिक शोभून दिसणार आहे. आता वेगवेगळ्या शेडमध्ये पाहिलं गेलं तर हे काही फुलाची ही अंगणात लावल्या तर फुल देखील चांगलं सुगंधित आहे, झाड सुद्धा चांगल्या दर्जाचं येतं. त्यामुळे आपल्या परिसरामध्ये, परसबागेमध्ये आपल्या घराचं जे काही सुशोभीकरण आहे ते करण्यासाठी या झाडांची खरेदी नक्कीच केली पाहिजे, जेणेकरून आपलं अंगण, आपलं दार, आपलं घर चांगलं दिसल, चांगलं वाटल आणि सुगंधित राहील. यासाठी या आणि झाडे खरेदी करा.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.